की जे दयावान लोक आहे, ज्यांच्या कर्माची महिमा मोठे मोठे ऋषीमुनी गातात, ते दुसऱ्यासाठी परोपकारासाठी काही काही पण काय ते त्यांच्या शरीराने त्यांचा जीव पण देऊ शकतात. असं देवता म्हणल्यानंतर म्हणतात की जे स्वार्थी लोक आहे ते फक्त स्वतःचा भोग आणि स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी कोणाकडे काहीतरी मागायला जातात, पण त्यांची दुःख समजल्यानंतर कोणताही व्यक्ती त्यांना मदत करू शकतो. म्हणून तुम्ही एवढे महान आहात, तुम्ही एवढे श्रेष्ठ आहात, म्हणून कृपया करून आमचं दुःख समजून घ्या आणि आमच्यावर दया करा. असं ऐकल्यानंतर दधीची ऋषी म्हणले, मी तुमची परीक्षा घेत होतो, तुमच्या मुखातून मला धर्माच्या गोष्टी ऐकायच्या होत्या. अहो हे शरीर काय आहे, आज हे उद्या नाहीये, आज हे माझ्या कामासाठी येऊ राहिले पण उद्या हे नष्ट होणार आहे. म्हणून आपला परिवार, आपलं शरीर, आपलं धन कोणाच्या तरी कल्याणासाठी लावलं पाहिजे. बोलो श्री कृष्ण भगवान की. कुठंतरी कामाला लावलं पाहिजे, सत्कर्माला लावलं पाहिजे, कोणाच्या तरी कल्याणासाठी लावलं पाहिजे, धर्मासाठी लावलं पाहिजे. आज हे आपल्याला धोका देणार आहे, या शरीराची काही गॅरंटी नाही. कमल दल जल जीवन तलमल, भजहु हरी पद नीती रे, भजहु रे मन श्री नंदनंदन अभय चरणारविंद रे. कमल दल जल, एका कमळावरती पाण्याचा थेंब कसा रेंगळत असतो आणि कधी पडल त्याची काही गॅरंटी नाहीये, तसं आपलं जीवन कधी पण नष्ट होऊ शकतं, हे शरीर कधी पण नाश होऊ शकतो. म्हणून आपल्या शरीराचा, आपल्या धनाचा, आपल्या कुटुंबियांचा सत्कर्माला ते कसे लागू शकतात त्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. चैतन्य महाप्रभूंनी 24 वर्षाचे असताना संन्यास घेतला. किती? 24 वर्षाचे असताना. आणि 24 वर्षाचे असताना संन्यास घेऊन ते जगाच्या कल्याणासाठी जगभर प्रचार केला त्यांनी या नामसंकीर्तनाचा. तर आपल्याकडून जर काही सत्कर्म झालं, काही दान धर्म झालं, तर ते आपल्या येणाऱ्या पिढीला आणि पूर्वजांना पण धन्य करणार आहे. म्हणून महाराज तुम्हाला काय पाहिजे तुम्ही घ्या. आणि अशा प्रकारे दधीची ऋषींनी आपल्या शरीराला दही आणि साखर चोळला. त्याच्यानंतर गायी आल्या आणि त्यांनी ते चाटून त्यांचं मांस आणि चमडे वेगळे केलं आणि त्याच्यापासून, त्यांच्या हड्डीपासून विश्वकर्माने एक अस्त्र बनवलं, वज्र, आणि त्या वज्राने वृत्रासुराचा वध झाला. बोलो श्री कृष्ण भगवान की.
असे दधीची ऋषींचे वंशज आपण आहोत. त्या परंपरेमध्ये आपण आलेलो आहोत. तर आपल्याला एवढं काही शरीर सोडायची गरज नाहीये, पण ते शरीर कमीत कमी कुकर्मासाठी तर नाही वापरलं पाहिजे. बोलो श्री कृष्ण भगवान. खरं आहे का खोटं आहे? ह्या शरीराने आपण अपवित्र कार्य करायचं नाही, एवढं तर करा. सोडायला सांगतो का मी शरीर तुम्हाला? हे सांगितलं की यांनी सोडा शरीर. कुणी आहे का तयार? हात वरती करा. कुणीच नाही. कुणीतरी व्हा ना तयार. एवढं मेहनत कोण होणार आहे का? नाही होणार आहे. शरीर सोडायला कोणी तयार. आत्ता जरी वैकुंठातून विमान आलं ना तर आपण जायला तयार नाही, कारण भात शिजायला ठेवलेला आहे. <laughs> हा, पोरं छोटे छोटे, आपली तयारी नाहीये. एक मुलगा होता यश, ते यशला नारद मुनी भेटले. ते म्हणले, अरे यश चल भक्ती कर, भगवंताची सेवा कर, चल वैकुंठामध्ये. तो म्हणला, नारद मुनी येडे झाले का काय? आता मला कॉलेज करायचंय, अभ्यास करायचा आहे, मोठं व्हायचंय. मग ते म्हणले बरं. ते गेला, कॉलेज केलं, सगळं केलं. मग सगळं झाल्यावर नारद मुनी आले, म्हणले आता तरी चल यश वैकुंठाला. ते म्हणले नाही नाही, अजून माझं लग्न नाही झालं, मला अजून मांडवल्याला नाही लागला. ते म्हणले बरं लग्न होऊन दे भाऊ. लग्न झालं. ते म्हणले यश आता तरी चल. ते म्हणले अजून घरामध्ये नाही आलं अजून. ते काय चिल्लर पार्टी नाही, अहो मुलं नाही हो. पण तुम्ही कुठं म्हणताय वैकुंठाला जायचं, इथं मुलं व्हाय ना. नारद मुनी म्हणले ठीक आहे हो, होऊन दे काय व्हायचं ते. ते गेले इकडं. नारद मुनी लय वर्ष, मुलं बाळ झाले, सगळे झाले.